दिपक भाऊ बोऱ्हाडे धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत. आम्हाला ते बसलेल्या पहिल्या दिवसापासून इथे येऊन त्यांना पाठिंबा देण्याची इच्छा होती, परंतु आमच्या जिल्ह्यात आपल्याला माहित आहे की मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी, पूर या परिस्थितीमुळे आम्हाला येता आलं नाही. आजच पाऊस बंद झाला, त्यामुळे आज आम्ही तात्काळ खासदार साहेबांनी आम्ही या ठिकाणी दीपक भाऊंना भेटण्यासाठी, या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज आपल्यासमोर उपस्थित आहोत. आम्हाला एवढंच सांगायचं की दीपक भाऊच्या रूपानं धनगर समाजाला एक प्रामाणिक नेता भेटलेला आहे आणि ह्या प्रामाणिक नेत्याची, असा जर प्रामाणिक नेता भेटला तर निश्चितच आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. आणि आज आमच्या जिल्ह्यातील लोकांना, बांधवांना सांगितलं, आज आपल्या समोरही सगळ्या महाराष्ट्रातील धनगर बांधवांना सांगू इच्छितो की याआधीही विधानसभेत मी असेल, खासदार साहेबांनी लोकसभेत असेल, धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या अंमलबजावणी बाबतीत आवाज उठवलेला आहे. आणि इथून पुढेही आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या समाजाची लढाई रस्त्यावरली असू द्या किंवा विधान भवनातली असू द्या, या लढाईत आम्ही धनगर समाजाच्या मागणीसाठी जसं दीपक भाऊ लढतायत तसं सुद्धा आम्ही तुमचे प्रतिनिधी म्हणून आम्ही धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या मागणीसाठी लढू, हाच शब्द दीपक भाऊंच्या साक्षीने आपल्या सर्वांना देतो. आणि परत एकदा दीपक भाऊंना आज आम्ही मुख्यमंत्री महोदयांना मेल करून समाजाच्या वतीने समाजाला पत्रही दिलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळातही फक्त आपल्याला जसं सांगितलं की दीपक भाऊंची सुद्धा आपल्याला गरज आहे, कारण एवढा प्रामाणिक नेता सहजासहजी मिळत नाही. नेते बरेच असतात, परंतु सगळ्यात महत्वाचा प्रामाणिक हा नेता दीपक भाऊच्या स्वरूपानं आपल्याला मिळालेला आहे. आणि ह्या प्रामाणिक नेत्याला आपल्याला इथून पुढच्या काळातही त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं, त्यांना जपणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळं अशा प्रामाणिक नेत्याच्या पाठीशी आपण सर्वजण खंबीरपणे उभं राहू आणि आपलं जे न्याय हक्काचं ST आरक्षणाची अंमलबजावणी आहे ही आरक्षण आपण मिळवून देण्यासाठी रस्त्यावर लढाई असू द्या किंवा विधानभवनातली लढाई असू द्या, या ठिकाणी आम्ही तुमच्या सोबत तुमच्या खांद्याला खांदा लावून इथून पुढच्या काळातही राहू, हा शब्द या ठिकाणी मी दीपक भाऊ आपल्याला देतो. आणि आपण जो लढा धनगर बांधवांसाठी उभारलेला तमाम महाराष्ट्रातील पूर्ण धनगर बांधव आपल्या लढ्याच्या पाठीमागे आहे. आमच्या जिल्ह्यातील पूर्ण धनगर बांधव किंवा सगळा पूर्ण समाज मराठा बांधव आपल्या पाठीशी आहे हे त्या प्रसंगी सांगतो. आणि परत एकदा आपण जे व्रत हाती घेतलेलं आहे त्याला लवकरात लवकर शासनाला सुबुद्धी सुचून आपल्या तब्येतीची खरं तर खालावत चाललेली आहे. आपण शासनाला असं विनंती आहे की शासनानं अजून जास्त वेळ न लावता त्यांनी जे सांगितलंय एकतर GR किंवा केंद्र सरकारला शिफारस ह्या गोष्टी तात्काळ अंमलबजावणी करावी आणि दीपक भाऊंचं उपोषण तात्काळ सोडवावं हीच मागणी या ठिकाणावरही मी शासनाला करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.